शिवभक्तांसाठी सोमवारच्या अष्टमीचे उपाय. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी तुम्ही काय उपाय करू शकता, जे सर्वात मोठे उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि समस्या नक्कीच दूर होतील, त्या तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. जेव्हा जेव्हा तुम्ही कोणताही उपाय कराल तेव्हा तो तुमच्या मनात श्रद्धेने आणि भक्तीने करा, तुमचा उपाय नक्कीच काम करेल. पहिला उपाय, सर्वप्रथम सोमवारच्या अष्टमीचा सर्वात मोठा उपाय जो तुम्ही तुमच्या सर्व दुःख आणि समस्यांसाठी करू शकता, जसे की जर तुमच्या घरात खूप त्रास आणि समस्या असतील, पैशाची समस्या असेल किंवा आजार असतील तर तुम्ही अशा सर्व प्रकारच्या समस्यासाठी हा उपाय करून पाहू शकता. या उपायाची सामग्री, हा उपाय 31 तांदळाचे दाणे, 31 बेलाची पाने, 31 हरभरा दाण्यांचा आहे. या उपायात सोमवारी अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर तुम्हाला 31 दाणे तांदूळ, 31 बेलाच्या पानाची पाने आणि 31 हरभऱ्याचे दाणे घ्यावे लागतील. हे सर्व घटक तुम्हाला तुमच्या घरात सहज मिळतील. हा उपाय किती वाजता करावा? हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर ही सर्वोत्तम वेळ आहे आणि जर काही कारणास्तव तुम्ही सकाळी हा उपाय करू शकत नसाल तर तुम्ही प्रदोष काळात संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर एका प्लेटमध्ये 31 दाणे तांदूळ, 31 बेलाच्या झाडाची पाने आणि 31 दाणे हरभरा ठेवावा लागेल. ह्यासोबत तुम्ही भगवान शिवाच्या पूजेसाठी एक लोटा पाणी, बेलपत्र, फुले इत्यादी साहित्य सोबत घेऊ शकता. प्रथम तुम्हाला उपाय करावा लागेल, त्यानंतर तुम्ही एक लोटा पाणी अर्पण करावे. सर्वप्रथम तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात जावे लागेल आणि भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या अंगणाच्या उंबरठ्यावर थांबावे लागेल आणि ते 31 दाणे तांदूळ बाहेर काढावे लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करताना तुम्ही ते तांदळाचे दाणे भगवान शिवाच्या दाराशी अर्पण करावे आणि तुम्ही हे तांदळाचे दाणे दरवाजाच्या चौकटीच्या कोणत्याही बाजूला ठेवू शकता. आता तुम्हाला मंदिरात प्रवेश करावा लागेल आणि नंदी बाबांजवळ थांबावे लागेल. आता तुम्ही लक्षात घेतले असेल की नंदी बाबांचा एक पाय नेहमीच उंचावलेला असतो, म्हणून तुम्हाला तुमचे हरभरा दाणे बाहेर काढावे लागतील आणि तुमच्या मनात प्रार्थना करताना ते 31 हरभरा दाणे भगवान नंदी बाबांच्या त्या उंचवलेल्या पायाजवळ ठेवावे लागतील. आता तुम्हाला भगवान शिवाच्या शिवलिंगाजवळ यावे लागेल आणि तुमचे ते 31 बेलपत्र काढावे लागतील. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बेलपत्राच्या मोठ्या मधल्या पानावरील ह्या 31 बेलपत्रावर पिवळ्या चंदनाचा तिलक लावू शकता. त्यानंतर तुम्हाला हे 31 बेलपत्र एकत्र करायचे आहे आणि ते भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. जिथे माता अशोक सुंदरी आहे त्या ठिकाणी शिवलिंगाच्या जलाधारीत माता अशोक सुंदरीचे जे स्थान आहे तिथे मध्यभागी असलेले स्थान माता अशोक सुंदरीचे स्थान आहे. तिथे 31 बेलपत्र अर्पण करताना तुम्ही भगवान शिवाला तुमच्या मनातील प्रार्थना देखील सांगू शकता. उपाय येथे पूर्ण झाला आहे. हा उपाय केल्याने तुमची इच्छा कधी पूर्ण होईल? जेव्हा तुम्ही कोणत्याही सोमवारी अष्टमीच्या दिवशी हा उपाय कराल तेव्हा पुढची जी सोमवारची अष्टमी येण्यापूर्वी किंवा तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. ज्या इच्छेसाठी तुम्ही सोमवारच्या अष्टमीला हा उपाय केला, हा उपाय करण्याचे नियम, ह्या उपायात तुम्हाला सकाळी लवकर हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा लागेल. ह्या उपायात तुम्ही घेतलेले तांदळाचे दाणे तुटलेले नसावेत. ह्या उपायात तुम्हाला संपूर्ण हिरवे चणे घ्यावे लागेल. प्रथम तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतील, त्यानंतर तुम्ही भगवान शिवाची स्वतंत्रपणे पूजा करू शकता. तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय वापरू शकता. उपाय दुसरा, तुम्हाला हा उपाय कधी करावा लागेल? जेव्हा तुम्हाला सरकारी नोकरी किंवा तुमच्या आवडीची नोकरी हवी असते. तुम्ही खूप दिवसांपासून नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, परीक्षा देऊन कंटाळला आहात, मुलाखती देऊन कंटाळला आहात, तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हाला नोकरी मिळत नसेल तेव्हा तुम्ही सोमवारच्या अष्टमीला हा उपाय करून पाहावा. ह्या उपायाचे सामग्री, ह्या उपायासाठी तुम्हाला केशरापासून बनवलेले चंदन लागेल आणि 7 बेलपत्र लागतील. त्यानंतर तुम्हाला एक लहान लाल कापड सोबत घ्यावे लागेल. हा उपाय किती वाजता करावा? हा उपाय तुम्हाला सकाळी लवकर करावा लागेल. हा उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवारच्या अष्टमीला सकाळी लवकर 7 बेलाची पाने आणि चंदन घेऊन भगवान शिवाच्या मंदिरात जावे लागेल. मंदिरात पोहोचल्यानंतर आणि भगवान शिवाचे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाजवळ येऊन बसावे लागेल. आता तुम्ही केशर चंदन तयार करा आणि बेलपत्र काढा. बेलपत्राच्या पहिल्या पानावर माता जगदंबाच्या नावाने केशर चंदनाचा एक टिपका लावावा लागतो आणि दुसऱ्या पानावर गणेशजी आणि रिद्धी-सिद्धीच्या नावाने केशर चंदनाचा एक टिपका लावावा लागतो. यानंतर सातही बेलपत्राच्या मध्यभागी एक मोठा पान असेल, तुम्हाला त्याच केशर चंदनाने त्यावर ओम लिहावे लागेल. आता हे 7 बेलपत्र एकत्र करा आणि ते भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करा. हे बेलपत्र काही काळ भगवान शिवाला समर्पित राहू द्या आणि तोपर्यंत भगवान शिवाच्या श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा. 5 ते 10 मिनिटे करा. त्यानंतर तुम्ही तुमच्यासोबत लाल कापडाचा तुकडा आणला असेल, तुम्हाला भगवान शिवाच्या शिवलिंगावरून हे 7 बेलपत्र उचलून तुम्हाला तुमच्या त्या लाल कापडात ठेवावे लागतील आणि ह्या लाल कापडात हे बेलपत्रे ठेवून तुम्हाला भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद घेऊन तुमच्या घरी आणावे लागतील.
आता तुम्ही हे लाल कापड भगवान शिवाचे आशीर्वाद मानून तुमच्या घरी ठेवू शकता किंवा जर तुमचा व्यवसाय किंवा दुकान चालत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हे कापड तिथे ठेवले तर तुमचा व्यवसाय, व्यापार किंवा व्यवसाय सुरू होईल. उपाय येथे पूर्ण झाला आहे. जेव्हा तुम्ही सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी हा उपाय कराल तेव्हा 3 महिन्याच्या आत किंवा पुढच्या सोमवारच्या अष्टमीपर्यंत तुम्हाला नक्कीच सरकारी नोकरी मिळेल, तुमची इच्छित नोकरी मिळेल. ह्या उपायासाठी नियम, जेव्हा तुम्ही हा उपाय करण्यासाठी बेलपत्र आणता तेव्हा ते बेलपत्र चांगले असले पाहिजे. या उपायात तुम्हाला फक्त केशरापासून बनवलेले चंदन वापरावे लागेल. हा उपाय सकाळी लवकर करावा. ज्या व्यक्तीला नोकरी मिळत नाही किंवा ज्यांचा व्यवसाय नीट चालत नाही अशा व्यक्तीने हा उपाय करावा. 7 बेलपत्रे ठेवण्यासाठी तुम्हाला एक लाल कापड सोबत ठेवावे लागेल. उपाय तिसरा, आता हा उपाय लग्नासाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी लग्नासाठी 2 उपाय सांगणार आहोत. ज्या मुलामुलींचे लग्न घरात होत नाही त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी त्यांनी हा उपाय करावा. या उपायाची सामग्री, या उपायात तुम्हाला फक्त हळदीची आवश्यकता असेल. हा उपाय कोणी करावा? ज्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न होत नाही त्यांना हा उपाय स्वतःच्या हातांनी करावा लागेल. हा उपाय कसा करायचा? या उपायात तुम्हाला तुमच्या मुलांसोबत किंवा मुलींसोबत भगवान शिवाच्या मंदिरात जावे लागेल. तुम्हाला हळदही सोबत घ्यावी लागेल. ती हळद तुमच्या मुलांच्या हातात द्या आणि त्या हळदीने भगवान शिवाच्या शिवलिंगाच्या जलाधारीच्या वर असलेल्या माता अशोक सुंदरीच्या जागेवर तुमच्या मुलाच्या बोटाने 7 टिपके काढा. भगवान शिवाच्या शिवलिंगाच्या वर माता अशोक सुंदरीचे स्थान आहे. त्या ठिकाणी भगवान शिवाच्या जलप्रवाहाच्या अगदी मध्यभागी आहे. ज्या व्यक्तीचे लग्न होत नाही त्याने माता अशोक सुंदरीच्या जागेवर बोटांनी हळदीचे 7 टिपके लावावेत. त्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही तळवे एकदा माता अशोक सुंदरीच्या ठिकाणी ठेवावे लागतील. आता दोन्ही हाताचे तळवे एकदा माता अशोक सुंदरीच्या ठिकाणी ठेवून कोणत्याही मोठ्या पिंपळाच्या झाडावर ह्या तळहाताचे 5 सरळ ठसे ठेवा. तुमच्या तळहातावर काही नसेल तरी तुम्हाला पिंपळाच्या झाडावर तुमच्या तळहाताचे 5 ठसे काढावे लागतील. उपाय इथे पूर्ण झाला आहे. हा उपाय केल्यानंतर लग्न कधी होईल? सोमवारच्या अष्टमीला हा उपाय केल्यानंतर पुढील 3 महिन्यात किंवा पुढच्या सोमवारच्या अष्टमीच्या आधी कधीही तुमची इच्छा पूर्ण होईल. हा उपाय करण्याचे नियम, ह्या उपायात तुम्हाला फक्त हळद वापरावी लागेल. ज्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न होत नाही त्यांना स्वतःच्या हातांनी हा उपाय करावा लागेल. तुम्हाला तुमच्या तळहाताचे 5 ठसे पिंपळाच्या झाडावरही लावावे लागतील. हा उपाय तुम्हाला सकाळी लवकर करावा लागेल. उपाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी परतावे लागेल.
चौथा उपाय, जेव्हा तुमच्या घरातील कोणताही मुलगा किंवा मुलगी लग्न करू शकत नसेल तेव्हा तुम्हाला हा उपाय वापरावा लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या हातांनी करून घ्यावा लागेल. या उपायाची सामग्री, या उपायात तुम्हाला लाल फूल आणि चंदन लागेल. हा उपाय कसा करायचा? या उपायात तुम्हाला सकाळी लवकर स्वतःला शुद्ध करावे लागेल, स्नान करावे लागेल आणि तुमच्या मुलासोबत भगवान शिवाच्या मंदिरात जावे लागेल आणि तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या हातात लाल फूल द्यावे लागेल. त्या लाल फुलावर तुम्हाला चंदनही लावावे लागेल आणि ह्या लाल फुलावर चंदन लावल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या मुलीच्या किंवा मुलाच्या हाताने भगवान शिवाच्या शिवलिंगावर माता अशोक सुंदरीच्या ठिकाणी समर्पित करावे लागतील. माता अशोक सुंदरी यांचे स्थान शिवलिंगाच्या जलाधारीच्या अगदी मध्यभागी आहे. उपाय येथे पूर्ण झाला आहे. हा उपाय करण्याचे नियम, या उपायात तुम्ही भगवान शिवाला समर्पित केलेले कोणतेही लाल फूल घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला लाल चंदन किंवा पिवळे चंदन घ्यावे लागेल. हा उपाय फक्त तुमच्या मुलाने किंवा मुलीनेच करावा. हा उपाय सकाळी लवकर करावा. सोमवारच्या अष्टमीसाठी पंडित प्रदीप मिश्राजी यांनी सांगितलेल्या शिवमहापुराण कथेचे हे उपाय तुम्हाला सांगितले आहेत. आता तुम्हाला हे उपाय अंमलात आणायचे आहे. पूर्ण मनाने आणि श्रद्धेने उपाय अंमलात आणायचे आहेत. तुम्हाला 3 महिन्यात किंवा पुढच्या सोमवारी अष्टमी येईपर्यंत नक्कीच निकाल मिळेल. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.